समाजसेवेचा प्रेरणादायी उपक्रम. चिकोडी येथे आमदार श्री गणेश हुक्केरी यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत कॉलेज बॅग वाटप कार्यक्रम संपन्न. चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री गणेशअण्णा हुक्केरी यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतून प्रेरित होत विद्यार्थ्यांसाठी मोफत कॉलेज बॅग वाटप कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडला. या स्तुत्य उपक्रमाला कर्नाटक सरकारचे दिल्लीतील विशेष प्रतिनिधी व विधान परिषद सदस्य माननीय श्री प्रकाशअण्णा हुक्केरी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अधिक व्यापक आणि यशस्वी ठरला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं चरमूर्ती मठाचे पूज्य श्री संपादन महास्वामीजी व जोडकुरळी मठाचे पूज्य श्री चिदानंद महास्वामीजी यांची पावन उपस्थिती. त्यांच्या शुभाशीर्वादामुळे संपूर्ण वातावरण आध्यात्मिकतेनं भारलं गेलं आणि उपस्थितांना सकारात्मक प्रेरणा मिळाली. या समाजोपयोगी उपक्रमात परिसरातील शेकडो विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा व विचार करून त्यांचा दर्जेदार व उपयोगी कॉलेज बॅग्स मोफत वितरित करण्यात आल्या. कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रोत्साहन देणे, त्यांच्या प्रगतीसाठी आधार देणे आणि वाढदिवस साजरा करण्यामागील सामाजिक भान जपणे हाच होता. वाढदिवस साजरा करण्याची आमची ही एक समाजाभिमुख परंपरा असून शिक्षणासाठी मदतीचा हात देणे हाच आमचा खरा आनंद आहे, असं आयोजकांनी सांगितलं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, चिकोडी.